नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्यापाऱ्यांना हप्ता मागणाऱ्या आरोपीची धिंड काढत केला गुन्हा दाखल. नांदेड येथे सिडको बाजारमध्ये रस्त्यावर बसून छोट्या मोठा भाजीपाला व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना त्रास देऊन त्यांना खंजरचा धाक दाखवून त्यांना हप्ता मागणाऱ्या आरोपीची ग्रामीण पोलिसांनी काढली धिंड. संपूर्ण बाजारामध्ये पायी फिरून व्यापाऱ्यांना विचारपूस केले. आरोपीने कुणाकुणाकडून पैसे घेतले, कुणाला लुटले याची माहिती घेतली. आरोपीने हात जोडत सर्वांची माफी मागितली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी व्यापाऱ्यांना आवाहन केले की अशा कोणत्याही लोकांकडून तुम्हाला त्रास असेल, पैसे मागत असतील तर पोलीस स्टेशनला तक्रार करा, माहिती द्या, 112 वर कॉल करा. व्यापारी, शेतकरी यांच्या सुरक्षेची जबाबदारी आमची असून सक्त कारवाई केली जाईल असे सांगितले. वरील आरोपींना बाजारामध्ये फिरवून प्रसाद देऊन पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे नेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
द्यावी. परत नांदेड ग्रामीण तर्फे आपला सर्वांना सूचना आहे, प्रत्येक व्यापारी, शेतकरी हा आपला गुरुवार बाजारामध्ये व्यवसाय करण्यासाठी येतो. जर अशा पद्धतीने जर कोणी लुटमार करत असेल, जबरदस्तीने हप्ता मागत असेल, पैसे घेत असेल काढून, तर आपण जर असो आपल्याला जर कोण्या व्यक्तीकडून त्रास होत असेल तर याबाबतची आपण तात्काळ माहिती पोलीस स्टेशनला द्यायची आहे. Thank you.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.